य प्रयाती समद्भावम याती नास्त्यत्र संशय. अंत हा तुमचा माझा होणार आहे. पण आजपर्यंत ज्यांनी स्मरण केलं त्यांच्यासाठी माझा परमात्मा धावून आला. द्रौपदीचं वस्त्रहरण चालू असताना सुद्धा त्या द्रौपदीचा अधिकार एवढा होता की तिनं त्या श्रीकृष्ण परमात्म्याला आवाज द्यावा आणि त्या श्रीकृष्णांना त्या द्रौपदीसाठी धावत यावं आणि त्या ठिकाणी तिची इज्जत वाचवावी. एवढा कठीण प्रसंग असताना सुद्धा माझ्या श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्या द्रौपदीसाठी स्वतः देव साडी झाले, हे इतर सांगण्याची आपल्याला गरज नाही, कारण तिने आवाज दिला होता. ए प्रार्थना दिल की बेकार नहीं होगी, ए प्रार्थना दिल की बेकार नहीं होगी, पूरा है भरोसा मेरी हार नहीं होगी सावरे, जब तू मेरे साथ है सावरे, सर पे तेरा हाथ है सावरे, जब तू मेरे साथ है सावरे, सिर पे तेरा हाथ है. विश्वास नारी का द्रौपदी का रंग लाया, बहना का भाई बन खुद सावरा आया. इज्जत जमाने में शर्मसार नहीं होगी, इज्जत जमाने में शर्मसार नहीं होगी, पूरा है भरोसा मेरी हार नहीं होगी सावरे, जब तू मेरे साथ है सावरे, सिर पे तेरा हाथ है. मनात जर देव असला ना तर ते देवाचा हात आपल्या डोक्यावरती असतो आणि त्या द्रौपदीच्या मनात देव होता, तिच्या तनात देव होता आणि म्हणून द्रौपदीसाठी माझे श्रीकृष्ण परमात्मा साडी झाले. माझ्या भगवंताचं बोट कापलं तर स्वतःची साडी फाडून चिंदी बोटाला गुंडाळणारी द्रौपदी आणि तिच्या उपकाराची परतफेड, तिची इज्जत वाचवण्यासाठी माझ्या श्रीकृष्ण परमात्म्याने स्वतःलाच साडी त्या भक्तासाठी करून घेतलं. हा अधिकार द्रौपदीचा.
म्हणून स्मरणामध्ये जर देव असेल तर कोणतीच गोष्ट आपल्या जीवनामध्ये अशक्य अशी काही नाही बरं का. म्हणून स्मरणामध्ये देव असावा आणि तो मरायच्या अगोदर ती कधीतरी आठवला पाहिजे. म्हणून या श्लोकामध्ये माझ्या कृष्ण परमात्म्यांनी सांगितलं, अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम, की मरण्याच्या अगोदर ती आपल्याला आठवण व्हावी आपल्या देवाची. जशी काही लोक म्हणतात, हा काय देवन, काय धर्मन, काय कीर्तनन, काय प्रवचनन, काय ती बडबड. आता बहुतेक लोकांना बडबड वाटती, पण ज्याला आवड आहे त्याला बडबड नाही वाटत. ज्याला आवड आहे त्याला बडबड वाटत नाही.